बघा, गव्हाच्या पिठाचे छानपैकी शंकरपाळ्या तयार झालेले आहेत आणि हे खुसखुशीत पण झालेले आहेत. मी आता हे दाखवते बघा कशी मस्त खुसखुशीत झालेली आहे. हे बघा, छानपैकी झालेले आहे खुसखुशीत. मी आज गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत असे शंकरपाळ्या करणार आहे. त्याच्यासाठी मी हे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जर मैद्याचे करत असाल तर तुम्ही करू शकता. गव्हाचे चांगले पौष्टिक पण आहेत म्हणून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मोठ्या दोन वाट्या. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. मी साखर ही अख्खी घेऊन पिठी केलेली आहे. तुम्ही जर रेडीमेड आणून घालत असाल तरी चालेल. आता अंदाजेनुसार मी मीठ घेतलं आहे पाव चमचा आणि हे पाव जवळजवळ पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हे आता मी मिश्रण सगळं एकजीव करणार आहे, एकत्र करणार आहे. आता हे मीठ आहे ना ते जरासं पाणी टाकून हे असं ख हे करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये जरा. आता हे मिश्रण आहे ना ते सगळं मी आता एकत्र करणार आहे. गव्हाचं पीठ, त्याच्यानंतर हे रवा आणि ही साखर आणि हे मीठ सगळं एकत्र करून मी आता असं ठेवणार आहे. मी आता या पिठामध्ये गरम करून मोहन घालणार आहे. हे बघा, ही मी आता साधारण अर्धी वाटीपेक्षा जरा कमी घेतलेलं आहे. हे आता एकदम असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये दूध मी घालत नाही आहे, मी पाणी घालणार आहे. जर तुम्हाला दूध घालायचं असेल आणि मळायचं असेल तर दूध घालून मळू शकता तुम्ही. हे बघा, हे आता मी सगळं मिश्रण पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे, पूर्ण एक केलं आणि आता आपल्याला पाणी घालून मळून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता मी हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे, हा मैदा नाही आहे. आता मी हे गोळे करून घेते याचे आपल्याला हवे त्या आकाराचे. चपातीच्या गोळ्यापेक्षा जास्त घ्यायचे ते, म्हणजे पातळ जास्त करायचे नाहीत आपल्याला. या अशा प्रकारे मी गोळे करून घेतलेले आहेत. हे बघा, आता हे मी लाटून घेते आहे. हे बघा, मी अशी ही लाटून घेतलेली आहे. मी आता हे चिरण्याने चिरून घेणार आहे.
आपल्याला हवा तसा आकार छोटा मोठा करू शकतो आपण. हे बघा, अशा प्रकारे हे मी चिरण्याने चिरलेले आहेत. हे आता कडा आहे ना, ती अशी आपण काढून घ्यायची आहे. नंतर आपण हे परत लाटून घेऊ शकतो. आणि हे अशा शंकरपाळ्या केलेल्या आहेत, हे बघा छानपैकी झालेले आहेत. आपल्याला आकार जसा हवा तसा करू शकतो, लहान मोठा, छोटे असेल तर चांगले आणि मोठे असले तरी काय त्याच्यात फरक पडत नाही, चांगले तळून येतात, दिसायला पण छान दिसतात. ह्या प्रकारे मी असे लाटून आणि चिरून घेतलेले आहेत बघा. हे आता मी गॅस चालू करून तूप तापत ठेवलेलं आहे आणि मीडियम गॅस करायचं आहे आपल्याला, फुल ठेवायचं नाही आहे, मीडियमवर करायचे आहेत. आता मी तूप तापले का बघते जरा, नाही तापले अजून आहे. आता हे तूप तापलेलं आहे, मी आता शंकरपाळे तळायला घेते. हे बघा, हे आता मीडियम गॅसवर असे तळून घ्यायचे आहेत. ते तूप चांगलं तापलेलं आहे. हे बघा, छानपैकी फुलत आहेत बघा. हे तांबूस कलरवर करायचे आहेत, सफेद ठेवले तर ते कच्चे राहू शकतात आतमध्ये थोडे, म्हणून तांबूस कलर यायला पाहिजे, चांगला चांगले भाजले पाहिजे. आणि एकदम हे गव्हाचे आहेत ना, एकदम खुसखुशीत होतात, खायला मस्त लागतात. हे बघा, आता हे होत आले आहेत, चांगले तळले गेले आहेत बघा. हे बघा, मस्तपैकी झालेले आहेत. कलर पण बघा तांबूस कलर आलेला आहे, म्हणजे चांगले भाजले गेले समजा, असे तांबूस कलर आल्यामुळे. हे बघा, मस्तपैकी झाले आहेत. बघा, गव्हाच्या पिठाचे छानपैकी शंकरपाळ्या तयार झालेले आहेत आणि हे खुसखुशीत पण झालेले आहेत. आणि मुलांना जर आपण असे सणालाच करायला हवे असं काही नाही आहे, मुलांना जर आवडत असतील ना तर बिस्किटाऐवजी आपण गव्हाच्या शंकरपाळ्या करून दिल्या तर आवडीने खाऊ शकतात मुलं. मी आता हे दाखवते बघा कशी मस्त खुसखुशीत झालेली आहे. हे बघा, छानपैकी झालेली आहे खुसखुशीत.